निघली.
150 किलो निघली. किती वळी तोडल्यात तुम्ही?
13.
13 वळी तोडल्यात, अजून वळी शिल्लक आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम आणि मी सध्या आलेलो आहे आपल्या इंदापूर तालुक्यातील खमगळवाडी या छोट्याशा गावामध्ये. तर इथं अनिकेत खमगळ या शेतकऱ्याची मिरची आहे. छोटंसं क्षेत्र आहे. या छोट्याशा क्षेत्रामध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मिरची पिकवलेली आहे आणि यांना आपण सुरुवातीपासून मार्गदर्शन केलं आहे आणि या मिरचीचं कन्सल्टिंग मी सुरुवातीपासून करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला मी मिरची दाखवतोय, खूप चांगल्या पद्धतीची मिरची आलेली आहे आणि या मिरचीमध्ये सध्या नाही म्हटलं तरी 1.5 टनाच्या वरती तोडा होऊन जाईल. हे क्षेत्र अर्ध्या एकरालाही कमी आहे. आणि मित्रांनो, मिरची तुम्ही खूप मिरची बघण्यासारखी आलेली आहे. या मिरचीला सुरुवातीला खूप अडचणी आल्या आणि खूप समस्या झाल्या. या मिरचीमध्ये चुकून स्प्रे जास्त झालं होतं. शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच मिरची केली, परंतु मिरची खूप चांगल्या पद्धतीने आणलेली आहे. आणि कसं असतं, पहिल्यांदा जेव्हा आपण एखादी मिरची किंवा कोणतंही उत्पादन पीक घ्यायला जातो त्या टायमाला आपल्याला त्या पिकामधली थोडीशी समज नसते, परंतु या शेतकऱ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीची मिरची आणली आणि आपलं मार्गदर्शनही यांना खूप चांगल्या पद्धतीचं मिळाले. मी प्रत्येक 3 दिवसाला या प्लॉटवरती स्वतः यायचो, व्हिजिट करायचो. शेतकरी जेव्हा बाहेरही असायचे तेव्हाही मी या प्लॉटवरती येऊन व्हिजिट करून, कॉल करून, त्यांना व्हॉट्सअप करून औषध सांगायचो. आणि ही मिरची सध्या कंडिशन खूप चांगल्या पद्धतीची आली आणि असंच शेतकऱ्यांचं चांगलं होत राहो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मित्रांनो, मी तुम्हाला प्लॉट दाखवतोय कशा पद्धतीने याच्यामध्ये माल सेट झाला आहे आणि कशा पद्धतीनं ॲव्हरेज निघणार आहे चांगलं, ते आपण बघूया. आता आपण शेतकऱ्यांशीही संवाद साधणार आहेत. शेतकरी सध्या दुसरीकडे कामाला जात आहेत, स्वतः कामाला जाऊन त्यांनी अशा पद्धतीचं खूप चांगल्या पद्धतीचं नेट वगैरे सगळं पूर्ण नियोजन चांगल्या पद्धतीने केले, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कशा पद्धतीनं नेट आहे, कशा पद्धतीने या नेटचा आणि एकरी किती खर्च येतो हेही तुम्हाला मी माहिती पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि याला आपण कशा पद्धतीचं शेड्यूल दिलं आणि शेड्यूलमध्ये कोणते कोणते औषधं वापरली, कोणत्या कंपनीची वापरली, कशी वापरली हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला जर कोणत्या पद्धतीचं औषध जर तुमच्या एरियामध्ये उपलब्ध नसेल, अवेलेबल नसेल, तर तुम्हाला आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता. आपण ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. तुमचा कोणताही जिल्हा असो, कोणताही तालुका असो. तर कसं असतं, प्रत्येक शेतकऱ्याचा हा फायदा झाला पाहिजे आणि त्या फायद्यासाठी आपण नक्की काम करू तुमच्यासाठी. तर चला, पहिलं तुम्हाला मी प्लॉट दाखवतो, कशा पद्धतीचा प्लॉट आहे हे तुम्ही बघून घ्या. तर मित्रांनो, हा साधारण 17 ते 17 गुंठ्याचा प्लॉट आहे. मित्रांनो, 17 गुंठ्यापेक्षाही कमीचा प्लॉट आहे हा आणि याच्यामध्ये मिरची खूप चांगल्या पद्धतीने आहे. तर या प्लॉटमध्ये सुरुवातीला खूप खूप समस्या आल्या. शेतकरी नवीन होते, शेतकऱ्यांनी फर्स्ट टाइम मिरची केलेली आहे ही पहिल्यांदा. तरीही तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं हे नियोजन आहे आणि हे नियोजन पूर्णपणे त्यांनी घरच्या घरी केलेलं आहे. याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे बाहेरचे कामगार नाहीत किंवा कोणी नाही. हे नियोजन पूर्ण त्यांनी घरच्या घरी केलेलं आहे. हे तुम्ही नेट बघू शकता, हे शालिमारचं नेट त्यांनी वापरलेलं आहे. या नेटची क्वालिटी खूप चांगल्या पद्धतीची आहे.
आणि बघू शकता तुम्ही टेम्परेचर कशा पद्धतीनं मेंटेन राहिलेलं आहे. तर झाड बघू शकताय, झाड सुरुवातीला थोडीशी वाढलीत, कारण झाडांना थोडंसं थांबवणं गरजेचं नव्हतं त्या टायमाला, कारण झाडं थोडीशी एका शॉकमध्ये गेले होते. त्या शॉकमधनं काढण्यासाठी आपण याला वाढीचं तसेच योग्य प्रमाणात नत्र सोडलेले होते. तर तुम्हाला मी माल दाखवतोय. माल खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांनी सेट करून टाकलेला आहे. हे बघू शकताय माल कशा पद्धतीनं या झाडाशीला पूर्णपणे झाडं लकडून गेलेले आहेत मालाने. तुम्ही कोणतंही झाड बघा, झाडाशीला पूर्ण पद्धतीनं मालच दिसेल तुम्हाला, एक हे झाड तुम्हाला रिकामं दिसणार नाही. आणि हे बघू शकताय पूर्ण झाडं मालाने भरभरून गेलेले आहेत. एक हे झाड तुम्हाला असं रिकामं दिसणार नाही किंवा माल कमी असं म्हणण्यासारखं काहीच नाही याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला मी झाड दाखवतोय. या झाडामध्ये तुम्ही बघू शकताय हे कशा पद्धतीनं याला माल सेटिंग झालेली आहे. आणि हेही बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने ह्या झाडांची हाईट आहे. आणि ह्या हाईटमध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीची झाडं या शेतकऱ्याने आणून दाखवलेले आहेत. हे असं कोणी म्हणणार नाही या मिरचीला बघून की ही मिरची पहिल्यांदा केलेली आहे शेतकऱ्यांनी. तर ही मिरची खूप चांगल्या पद्धतीने आली आहे, त्याच्यामध्ये माल सेटिंग खूप चांगल्या पद्धतीने झाला आणि याचं सर्व नियोजन हे घरच्या घरी केलेलं आहे. तर घरच्या घरी करून एवढी चांगली मिरची आणणं शक्य आहे. सध्या या शेतकऱ्याकडे बघून वाटतं की घरच्या घरी मिरची करणंही शक्य आहे. तर हे झाड जे आहे याची मिरची आपण मोजणार आहे. तर याला किती मिरची आहे ते आपण मोजूया मित्रांनो. तर याला 1 2 3 4 5 6 7 8 26 27 28 29 आणि हे 30. तर शेतकरी मित्रांनो, या मिरचीमध्ये सध्या आपण जे बघितलं पूर्णपणे तुम्हाला मी उत्पन्न दाखवलं. तर या मावशी आहेत, या मावशींची ही मिरची आहे. तर मावशींनाच विचारूया आपण कशी मिरची निघली, किती निघली, कशा पद्धतीने निघली. तर मावशी सध्या मिरची तोडायला झाली आहेत रानामध्ये. तर आपण मावशीला विचारूया तर किती मिरची निघली. तर मावशी, किती मिरची निघली तुमची सध्या?
ठीक आहे, 150 किलो निघले.
150 किलो निघली. किती वळी तोडल्यात तुम्ही?
13.
13 वळी तोडलेत, अजून वळी शिल्लक आहेत. 13 वळीमध्ये 150 किलो मिरची निघली. तर मावशी, हे सगळं तुम्ही घरच्या घरी केलंय का?
हो, घरचं.
पूर्ण सगळं घरच्या घरी, बाहेरचे कामगार एक नाही?
नाही.
नाही. आणि मिरची तुम्ही पहिल्यांदा केली.
हो,
तर मित्रांनो बघितलं तुम्ही, तर मावशीने सांगितलं आपल्याला की ही मिरची त्यांनी पहिल्यांदाच केलेली आहे आणि मिरची घरीच केलेली आहे त्यांची. तर मावशी, मिरची आपली सुरुवातीला मिरची जळाली होती एका औषधामुळं.
हां.
तर मिरचीला औषधं आपण किती मिनिटात नीट केली मिरची?
अर्ध्या तासात.
अर्ध्या तासात मिरची पहिल्यासारखी झाली जशी होती तशी.
पहिले.
आपण याला चांगली औषधं वापरली. जेव्हा मिरची तुमची ही झाली होती तेव्हा तुम्ही मला कॉल केला.
हो.
कॉल केल्यावर मी किती 15 मिनिटं तुमच्यापाशी आलो असून मिरची तुम्ही सांगितली मला तुमची मिरची जळाल्यासारखी झाली, मी लगेच तुमच्यापाशी पोहोचलो आणि तुमची मिरची एका दिवसात तर पूर्ण पहिल्यासारखी झाली, जशी होती तशी, जशी होती तशी पूर्ण.
हो. हो. पहिल्यासारखं पहिल्यासारखं.
तर मित्रांनो, पहिल्यांदा मिरची केल्यानंतर काय होतं, शेतकऱ्यांचं थोडं औषधं कमी जास्त प्रमाणात इकडे तिकडे होऊन जातं, परंतु प्रत्येक समस्येवर हे समाधान कोणत्या ना कोणत्या पद्धतीचं असतं आणि ते आपण ठेवलेलं आहे. तर मावशी, माझं मार्गदर्शन तुम्हाला चांगलं मिळतंय का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
मिरची चांगली आली का आपल्याकडून?
चांगले आले.
आता पुढल्या वर्षी एकर मिरची करायची, एक एकर, एक एकरात 10 ते 15 लाखाचं उत्पन्न काढायचं आपण.
हो.
आता याच्यामध्ये किती निघाल मला वाटतं तुम्हाला?
तरी टनाच्या आसपास.
एक टनाच्या आसपास माल निघाल. रान किती? अर्ध्या एकराला पूर्ण कमी आहे तुमचं.
ते 14 गुंठे.
फक्त 14 गुंठ रान आहे मित्रांनो. 14 गुंठ रानामध्ये मावशी म्हणते 1 ते 1.5 टनाचा तोडा प्रत्येक तोड्याला होऊन जाईल. तर अशा पद्धतीचा कॉन्फिडन्स आणि आत्मविश्वास या मावशींना आहे. आणि मावशींनी सुरुवातीपासून एकट्या मावशी या रानामध्ये पूर्ण आबत येत्या आणि त्यांचे घरचे जे त्यांचे मालक वगैरे आहेत ते पूर्णपणे असे शेतामध्ये कामाला जातात. दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाऊन ही मिरची त्यांनी आणलेली आहे आणि ही मिरची एकदम टॉप पद्धतीची आलेली आहे. तर तुम्हाला मी झाडं परत एकदा दाखवतो, झाडांमध्ये कशा पद्धतीनं माल सेटिंग आहे आणि कशा पद्धतीने झाडं एक नंबर आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही अशा पद्धतीची झाडं आहेत आणि अशा पद्धतीने झाडांची हाईट तुम्ही बघू शकता. एवढ्या पद्धतीने या झाडांची हाईट आहे आणि या झाडांमध्ये मिरचीचं प्रमाण एवढं आहे की प्रत्येक झाडाला नाही म्हणलं तर 1.5 किलोच्या आसपास मिरची निघेल एका एका तोड्याला. एवढ्या प्रमाणात मिरची लागलेली आहे झाडांना. तर तुम्हाला मी अशा पद्धतीची मिरची आणि अशा पद्धतीची मिरची कशी आणायची याच्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकताय. तुम्ही नवीन उत्पादनं घेऊन बघा. प्रत्येक वेळेस एकच उत्पादन घेणं शेतामध्ये हे चुकीचं आहे. नवीन नवीन तुम्ही उत्पादने घेऊन बघा, मिरचीचं उत्पन्न एकदा घेऊन बघा. तर ही मिरची कशा पद्धतीने तुम्हाला माझं मार्गदर्शन 100% मिळेल. तुमचं कोणताही एरिया असू द्या, तुम्हाला जर औषध मिळत नसेल किंवा काही समस्या असेल तुम्हाला कॉल करा, तुम्हाला आपण औषधं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, या झाडाला तुम्ही बघितल्या 30 मिरच्या आहेत या झाडाला आणि 30 मिरच्यांमध्ये साईज खूप चांगल्या पद्धतीची आहे. याला आपण समर्थ सोडलं होतं. समर्थन काय झालं, मालाचा कलर पूर्णपणे पोपटी येतोय आणि पोपटी मालाला रेट मार्केटमध्ये जास्त आहे. तर हे मी तुम्हाला माल दाखवतोय. हा माल जे आहे याचा कलर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं. हा कलर आहे पोपटी आणि पोपटी कलरला रेट मार्केटमध्ये जास्त आहे. जर तुमचा माल जास्त काळ्या पद्धतीने निघत असेल, जास्त काळा माल निघत असेल तर मित्रांनो तुम्ही याला समर्थ सोडलंच पाहिजे. समर्थ आणि त्याच्यामध्ये तुम्ही 60-20 सोडा, जेणेकरून मालाचा कलर पोपटी होईल आणि मालाची साईज जास्त होईल. जर तोडा करायच्या आधी आपण 5 दिवस आधी जर समर्थ सोडलं तर माल हा खूप चांगल्या पद्धतीने फुगतो, मालामध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं, मालाचं वजन वाढतं, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीचं ॲव्हरेज मिळेल, शेतकऱ्यांचा चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. तर आजचा हा प्लॉट आपण बघितला, तर तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला, कशा पद्धतीनं आपण या प्लॉटमध्ये नियोजन केलेलं आहे, या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, तुम्हाला जर नियोजन नक्की आवडलं तर कमेंट करा. तुम्हाला कोणत्या पद्धतीची जर अडचण समस्या असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही मला कॉल करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल आहे, कधीही कॉल करा, तुम्हाला सगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन दिलं जाईल. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये आणि एका नवीन शेतकऱ्यासोबत. तर धन्यवाद.